नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरच्या बेलवली परिसरातील समाजसेवक सागर सावंत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सावंत यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनीही सागर सावंत यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बेलवली परिसरातील निस्वार्थी समाजसेवक अशी सागर सावंत यांची ओळख आहे. परिसरातील प्रत्येक नागरिकांच्या मदतीला धावून जाणारा हक्काचा माणूस म्हणून सावंत यांच्याशी अनेक नागरिकांनी नातं जोडलंय. नुकताच दत्त चौक परिसरात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी भेट घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना अल्पोपहाराची सुद्धा सोय केली होती. तर कॅप्टन आशिष दामले यांनी सागर सावंत यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष गणेश भोपी, समाजसेवक वरुण म्हात्रे, संदेश उर्फ बाळा राऊत, कृष्णा शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक व मित्रपरिवार उपस्थित होता.
निस्वार्थी समाजसेवक असं म्हणायला हरकत नाही. काय सांगाल थोडक्यात, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी सागरजी सावंत यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जसं आपण म्हटलं तसं खऱ्या अर्थाने कोणासाठीही सर्वसामान्य माणसांसाठी अडीअडचणीला धावून जाणं हा आपलं कर्तव्य समजणारा असा हा कार्यकर्ता आहे. कुठलाही स्वार्थ नसताना आलेला माणूस आणि आपल्याला सांगितलेलं काम हे आपण त्याच तत्परतेने केलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून लोकांची सेवा झाली पाहिजे, असं काम गेले अनेक वर्ष सागरच्या माध्यमातून होतंय. या परिसरात असा समाजसेवक असणं ही आमच्यासाठी आणि बेलोलीच्या सगळ्याच, बेलोलीच नाही तर बदलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.